उगाच एके दिवशी बापाची काठी आठवली, उगाच एके दिवशी बापाची काठी आठवली, काठीच्या मागोमाग मग आईची मिठी आठवली. काठीच्या मागोमाग मग आईची मिठी आठवली आणि काठीच्या वेदनेवर मिठीने शहारे उठले. काठीच्या वेदनेवर मिठीने शहारे उठले. स्पर्शातली ऊब आठवली, स्पर्शातली ऊब आठवली आणि मला अश्रू फुटले. स्पर्शातली ऊब आठवली आणि मला अश्रू फुटले. इच्छांनी भरलेल्या फुग्याशी रात्र रात्र खेळत होतो. इच्छांनी भरलेल्या फुग्याशी रात्र रात्र खेळत होतो. निजलो आणि फुटला फुगा तर, निजलो आणि फुटला फुगा तर झोपेलाही टाळत होतो. इच्छांनी भरलेल्या फुग्याशी रात्र रात्र खेळत होतो. निजलो आणि फुटला फुगा तर झोपेलाही टाळत होतो. तिने दिली मांडी उशाला, तिने दिली मांडी उशाला, एका क्षणात डोळे मिटले. तिने दिली मांडी उशाला आणि एका क्षणात डोळे मिटले. स्पर्शातली ऊब आठवली आणि मला अश्रू फुटले. कविता अशी आहे की जेव्हा आपण हा प्रवास करत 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 एका टप्प्यावरती येतो आणि आपण मागे वळून बघतो की आपण काय काय सोडून आलोय, त्याविषयी बोलतोय मी. आई एक प्रतीक आहे याच्यामध्ये, पण अशा बऱ्याच गोष्टी असतात आपण या प्रवासात मागे सोडून आलेलो असतो, त्याविषयी सांगतोय. पुढचं कडवं बघा. भरून बळ पंखात म्हणाली, भर बाळा उंच भरारी. भरून बळ पंखात म्हणाली, भर बाळा उंच भरारी, काळजावर दगड तिच्या अन निरोपाला उभी किनारी. काळजावर दगड तिच्या अन निरोपाला उभी किनारी. धुंदी माझ्या डोळ्यात होती, धुंदी माझ्या डोळ्यात होती, तिला तेव्हा तेही पटले. आई असतीच अशी की धुंदी माझ्या डोळ्यात होती, तिला तेव्हा तेही पटले. स्पर्शातली ऊब आठवली आणि मला अश्रू फुटले. निरनिराळ्या तराजूंमध्ये, निरनिराळ्या तराजूंमध्ये पुढे जो तो तोलत सुटला. निरनिराळ्या तराजूंमध्ये पुढे जो तो तोलत सुटला, घोड्या संपात्रतेवर बोल्या लावत सुटला. घोड्या संपात्रतेवर बोल्या लावत सुटला. हळूहळू धुसर किनारा, हळूहळू धुसर किनारा, कवेत नवे अंबर आले. हळूहळू धुसर किनारा, कवेत नवे अंबर आले. स्पर्शातली ऊब आठवली आणि मला अश्रू फुटले. असेल का ती अजून किनारी, असेल का ती अजून किनारी, देह आता येथे रमेना. असेल का ती अजून किनारी, देह आता येथे रमेना. शोधून शोधून थकलो आहे, परतीचा दोर मिळेना. शोधून शोधून थकलो आहे, परतीचा दोर मिळेना. मीच माझ्या हाताने नाही ना, मीच माझ्या हाताने नाही ना परतीचे दोर कापले. मीच माझ्या हाताने नाही ना परतीचे दोर कापले. स्पर्शातली उब आठवली आणि मला अश्रू फुटले. शेवटचा कडवा बघा. उरातील निषेध स्वतःचा अश्रूंनीच मावळतो. उरातील निषेध स्वतःचा अश्रूंनीच मावळतो. हो मी पुरुष असूनही मला हुंदका फुटतो. परत घेतो की उरातील निषेध स्वतःचा जरा अश्रूंनीच मावळतो. हो मी पुरुष असूनही मला हुंदका फुटतो. आणि पुरुषार्थाचे ठाऊक नाही, पुरुषार्थाचे ठाऊक नाही, अश्रूंना ना हुंदके खटकले. पुरुषार्थाचे ठाऊक नाही, अश्रूंना ना हुंदके खटकले. स्पर्शातली ऊब आठवली अन मला अश्रू फुटले.